नमस्कार, मी प्रवीण पवार आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज आलो एस टी स्टॉपवरती. व्हिडिओचं बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या गावामध्ये चोवीस जूनला वडाचं झाड पडलं. त्याच्या त्याच्यानंतर आमचं सहयोग प्रतिष्ठान दोनिवडे यांनी निवारा शेड बांधण्याचं काम हाती घेतलं आहे. ते कशाप्रकारे त्याचं नियोजन नियोजन झालं आणि कशाप्रकारे त्याचं काम चालू आहे आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत प्रवीण गुणाजी तोरसकर, माजी सेक्रेटरी संजय लक्ष्मण पवार आणि माजी खजिनदार प्रदीप तोरसकर यांच्याशी आपण आज त्यांचे काम डोक्यामध्ये ही संकल्पना कशी आली आणि का कशाप्रकारे ते काम चालू आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका नका. तुम्हाला आता मी दाखवतो, इथे वडाचं झाड होतं ते पडलेलं आहे. ते तुम्हाला वडाचं झाड झाड जे पडलं आहे ते चोवीस जूनला पडलं संध्याकाळी सहा वाजता. त्याच्यानंतर इथे लोकांची बसण्यासाठी गैरसोय व्हायची. इथे आमच्या मंडळाने पहिले इथे बसण्यासाठी बैठक बांधली होती, ती आता ह्या वडाच्या झाडामुळे पडली, इथे होती. त्याच्यानंतर त्या साईडला पण बांधले. आता आपण आमच्या मंडळाचे कार्यकर्ते पिकअप शेड आम्ही बांधतोय, निवारा शेड, त्याच्यामध्ये बसल्यात. आता आपण त्यांच्याशी बोलू. तर ह्या आमच्या दोनिवडा निवारा शेडचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे पाठीमागे हिरवळ आहे. इथे इकडे शेती असायची, आता कोण शेती करत नाही. इकडे आता तुम्हाला निवारा शेडचं मी काम दाखवतो आहे. ही कौलाची आहे. इकडे आमची दोनिवडे गावची मराठी शाळा आहे. इकडे वरती रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी रोड आहे. इकडे आता आमच्या मंडळाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष प्रवीण तोरसकर आणि माजी सेक्रेटरी संजय लक्ष्मण पवार असे दोन व्यक्ती बसले आहेत. माजी अध्यक्षांचं सांगायचं म्हटलं तर आमच्या दोनिवडे गावचे किराणा महालक्ष्मी किराणा किराणा स्टोअरचे मालक आणि कंट्रो कॉन्ट्रॅक्टर प्रवीण तोरसकर यांच्याशी आता आपण ही त्यांच्या म्हणजे आमच्या सहयोग प्रतिष्ठान मंडळाच्या संकल्पनेतून निवारा शेड बांधण्यात येत आहे. त्याचं पण का काम प्रवीण तोरसकर करतायत. तर आपण त्यांच्याशी आज चर्चा करू, म्हणजे निवारा शेड बांधण्याची संकल्पना त्या सहयोग प्रतिष्ठान मंडळाच्या डोक्यात कशी आली आणि एवढी बांधली त्याचा खर्च आणि त्याच्याबद्दल लागणारं त्याला अजूनही देणगी स्वरूपात आमच्या मंडळाला देणगी येते, त्यांच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत त्यांच्याशी. तर आता आपण निवारा शेडमध्ये आलो आहे. मंडळाचे माजी अध्यक्ष प्रवीण गुणाजी तोरसकर आणि मा मंडळाचे माजी सेक्रेटरी संजय लक्ष्मण पवार आणि मंडळाचे माजी खजिनदार प्रदीप गुणाजी तोरसकर यांच्याशी आता आपण चर्चा करणार आहोत की या निवारा शेडची संकल्पना मंडळाच्या डोक्यात कशी आली आणि त्याच्याही पुढे म्हणजे कसं बांधायचं आणि किती किती त्याच्यासाठी निधी लागणार आहे किंवा खर्च आहे त्याच्याबद्दल आपण आता मंडळाचे अध्यक्ष यांच्याशी आता आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी प्रवीण पवार आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज मला आमच्या म्हणजे स्टॉपवरती व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या गावामध्ये प्रवासी निवारा शेड नव्हती, जे आमच्या गावातील सहयोग प्रतिष्ठान दोनिवडे या मंडळाच्या संकल्पनेतून आज निवारा शेड बनत आहे. त्याच्याशी कशा संदर्भात त्याची संकल्पना डोक्यामध्ये आली ते आमच्या मंडळाचे माजी अध्यक्ष प्रवीण तोरसकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या शेडची संकल्पना तू आपल्या डोक्यामध्ये कशी आली?
सहयोग प्रतिष्ठान मंडळ दोनिवडे यांच्यातर्फे मी सर्वप्रथम पवार साहेब तुमचा आभार मानतो की आपण तुमच्या चॅनलला आम्ही कर राबवत असलेला उप उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवणार आहात, त्यासाठी तुमचा धन्यवाद. या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांची आणि विद्यार्थ्यांची खूपच गैरसोय होती व कुठेही पावसातून किंवा उन्हातून उभे राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला असं वाटलं की एक तिथे साधारण शेड असावी. तर आम्ही पहिले मंडळातील काही सदस्यांनीच पैसे काढून एक तीस हजारपर्यंत पत्र्याची शेड बांधण्याचा संकल्प केला आणि त्यानुसार आम्ही बांधकामही चालू केलं. बांधकाम करत असताना आम्हाला गावातील मंडळीने देणगी स्वरूपात पैसे देण्याला सुरुवात केली. तर नंतर आम्हाला असं वाटलं की जसे पैसे जमत गेले तर आम्ही सुद्धा आमचं जे पत्रा शेड आहे ती कॅन्सल करून कौलारू चांगल्या प्रतीची शेड बांधावी असं ठरवलं आणि त्यानुसार आजपर्यंत आम्ही कौलारू शेड बांधून पूर्ण झाली आहे. तरीही अजून आपली लादी, ग्रेनाईट, प्लास्टर बाकी आहे आणि रेलिंग आणि कलर असं बरंचसं काम शिल्लक आहे. आणि आजपर्यंत गावातील बऱ्याचशा मंडळींनी आम्हाला देणगी दिले, तर त्यांचाही मंडळातर्फे आभार मानतो. आणि यापुढेही काही खर्च अजून आहे की तो अजूनही प्रत्येकाने थोडा हातभार लावा अशी अपेक्षा आमच्या या यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला आवाहन करतो.
तर आता आपल्या मंडळाचे माजी सेक्रेटरी पण आहेत संजय पवार, ते पण तुम्ही पण सांगा मला काय वाटतंय.
नमस्कार. आत्ताच आमचे माजी अध्यक्ष प्रवीण तोरसकर यांनी सांगितल्याप्रमाणेच की खरोखरच इथे या ह्या निवारा शेडची आवश्यकता होती आणि ती आम्ही कशा पद्धतीने बांधणार होतो हे त्याने आत्ताच सांगितलेलं आहे. पण जशी जशी लोकांची लोकवर्गणी इथे म्हणजे वर्गणी म्हणता येणार नाही, देणगी इथे जशी जशी वा त्याचा वाढ वाढ होत गेली तशी तशी आम्हाला ह्या शेडमध्ये त्या पद्धतीने बदल करावा करावा लागलेला आहे. आणि हा ब बदल करते वेळेस खर्चाचा पण मोठा प्रश्न वाढत गेलेला आहे. आत्ता कमीत कमी जो काय बजेट झाला आहे त्याच्या अजून बाहेर अजून बराचसा खर्च आहे. तरी ज्या देणगीदारांनी दिलेली देणगीदारांचे आम्ही प्रथमतः आभार मानतो आणि जे उर्वरित द्यायचे जे देणगीदार आहेत इच्छुक आहेत त्यांनी पण हातभार लावून आम्हाला मदत करावी अशी असं आव्हान करतो. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद संजय पवार. तरी आपल्या ह्या शेडचं म्हणजे उद्घाटन आपण किती तारीखपर्यंत करणार आहात?
पंधरा ऑगस्ट ही आमची तारीख निश्चित झाली आहे आणि त्या दिवशी उद्घाटन हे आम्ही करणार आहोत.
म्हणजे आता आपण जेवढे आपल्याला देणगीदार लाभले आहेत त्यांना पण आपण म्हणजे या उद्घाटनासाठी बोलवणार आहात का?
हो, ज्या ज्या ज्यांनी देव देणगी दिली त्यांना आम्ही प्रत्येकाला कळवणार आहोत, त्यांचे आभार मानणार आहोत आणि त्यांना उद्घाटनासाठी आमंत्रण सुद्धा देणार आहोत.
धन्यवाद. मी यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या लोकांना आवाहन करतो की आमच्या मंडळाला तुमच्याकडून देणगी स्वरूपात या शे निवारा शेडसाठी अजून लागणाऱ्या खर्चासाठी कुणी सढळ हस्ते मदत केली तर आमच्या मंडळ त्यांच्याकडून आभार मानेल. धन्यवाद. तर आमच्या मंडळाला आत्तापर्यंत देणगीदार लाभलेत, तुम्हाला आता दाखवतो आहे व्हिडिओमध्ये.
मध्ये म्हणजे कसं काय?
एवढ्या लोकांनी आम्हाला सढळ हस्ते आमच्या प्रवासी निवारा शेडच्या उपक्रमाला मदत केली आहे, कारण लोकांच्या मदतीशिवाय एवढं मोठं काम होणं शक्य नाही आहे. तर एवढे आमच्या मंडळाला आत्तापर्यंत मिळालेली देणगी आहे, त्यांच्याच देणगीतून या निवारा शेडचं काम चालू आहे आणि अजून उर्वरित कामासाठी अजूनही आम्हाला बरंच याचं काम करायचं आहे. त्यामध्ये ग्रेनाईट असेल किंवा रेलिंग आहे, कलर आहे, अशी बरंच कामे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.